डॉक्टर सचिन वाघ यांना उत्कृष्ट निवडणूक नायब तहसीलदार पुरस्कार. घोडेगाव, तालुका आंबेगाव येथील नायब तहसीलदार डॉक्टर सचिन वाघ यांना मिळालेला हा उत्कृष्ट निवडणूक नायब तहसीलदार पुरस्कार त्यांच्या कष्टाचे आणि शासकीय कौशल्याचे फळ आहे. जिल्हाधिकारी कार्यालय, पुणे यांच्याकडून अशा प्रकारे गौरव होणे ही संपूर्ण आंबेगाव तालुक्यासाठी अभिमानाची बाब ठरली. डॉक्टर सचिन वाघ यांचे नियोजनबद्ध कामकाज, निवडणूक प्रक्रियेसारख्या गुंतागुंतीच्या कामात त्यांनी दाखवलेली शिस्त आणि अचूक नियोजन, तसेच संपूर्ण प्रक्रियेत पारदर्शकता राखून जनतेचा आणि प्रशासनाचा विश्वास संपादन केला व निवडणुकांचा पाया असलेल्या मतदार याद्यांचे अचूक व्यवस्थापन आणि अद्ययावत काम, नियमांची कडक अंमलबजावणी करून निवडणूक प्रक्रिया निर्भय वातावरणात पार पाडण्यास मदत केली. मतदान कर्मचाऱ्यांना योग्य प्रशिक्षण देऊन प्रत्यक्ष मतदानाच्या दिवशी प्रक्रिया सुलभ केली. अशा कर्तव्यदक्ष अधिकाऱ्यामुळेच लोकशाहीचा हा उत्सव यशस्वी आणि शांततापूर्ण रीतीने पार पडतो. त्यांच्या पुढील वाटचालीस आणि कार्यास खूप खूप शुभेच्छा.